मृत्यूद्वार प्रकरण सतरा. डॉक्टर पाराशर लांबवरच्या फार्महाऊसमध्ये एकट्यानं राहायला गेले हे ऐकताच भोसल्यांच्या मनातला संशय परत एकदा जागा झाला होता. डॉक्टरांना ते भेटायला आले होते. भेट अनधिकृत होती हे सर्व खरं होतं, पण त्या भेटीच्या निमित्तानं त्यांना डॉक्टरांचं निरीक्षण करायचं होतं. त्यांच्या वागण्यात स्वसमाधानाची, मात केल्याची काही छटा दिसते का हे पाहायचं होतं. सरकार केस हारलं तेव्हा भोसल्यांना तो आपला वैयक्तिक पराजयच वाटला होता. वास्तविक त्यांनी प्रयत्नांची शर्थ केली होती, पण गुन्ह्यांना साक्षीदार नव्हते, परिस्थितीजन्य पुरावाही नव्हता. पराशरांच्या वागण्यावर संशय निर्माण करण्यात ते यशस्वी झाले होते, पण तेवढं पुरेसं नव्हतं. कितीही वस्तुनिष्ठ राहायचं म्हटलं तरी वैयक्तिक पूर्वग्रह ते कसे दूर ठेवणार? अत्यंत प्रतिकूल खडतर परिस्थितीवर मात करून त्यांनी आत्ताची अधिकाराची जागा प्राप्त करून घेतली होती. या तुलनेत डॉक्टर पाराशरांचं चित्र किती विरोधी होतं. जन्मापासून त्यांना कशाचीही उणीव भासली नव्हती. सर्व दारं त्यांच्यासाठी सुरुवातीपासूनच खुली होती. मनात आणतील ते त्यांना सहज शक्य होतं. काहीही केलं तरी मनातली कटुता ते विसरू शकत नव्हते आणि डॉक्टरांनी त्यांच्यावर मात केली होती. कोर्टानं लेखणीच्या एका फटकाऱ्यासरशी डॉक्टरांना सर्व आरोपातून मुक्त केलं होतं. भोसल्यांच्या महिनोन महिन्यांच्या अविश्रांत श्रमांवर बोळा फिरला होता. हे एकाच वर्गातले लोक, कन्व्हिक्शन कसं मिळणार? संशयाचा फायदा डॉक्टरांनाच अवश्य मिळणार. पण फार्म हाऊस शब्द ऐकताच त्यांचा संशय आणि त्याचबरोबर एकदा अपयशी झालेलं कार्य पुन्हा पूर्ण करण्याची जिद्द दोन्ही जागे झाले होते. कशासाठी हवा डॉक्टरांना एकांत? कशासाठी त्यांनी या दूरच्या फार्म हाऊसची निवड केली? एखाद्या टोळीची, एखाद्या कटाची भोसल्यांची कल्पना आता एकाएकी पूर्वी इतकी अतिरंजित वाटेनाशी झाली होती. फक्त ते मनातली ही शंका कोणापाशीही उघड करणार नव्हते. सुट्टीच्या मोकळ्या वेळात जमेल तेवढा शोध घेणार होते. पाराशरांच्या बंगल्याबाहेरच्या रस्त्यावर उभ्या असलेल्या जीपमध्ये चढताना त्यांच्या खांद्यांना एक नवी उभारी आली होती. शहराच्या आसपास अशा मोठ्या प्रमाणावर जमिनी खरेदी झाल्याचे फारसे व्यवहार नव्हते. डॉक्टर पाराशर नंदनवन भूविकास सहकारी योजनेचे सभासद होते. सभासदांची यादी म्हणजे शहरातल्या मान्यवर प्रतिष्ठित यशस्वी कारखानदार व्यावसायिकांचीच यादी होती. इतरांचं मला माहीत नाही, पण डॉक्टर तुम्ही मात्र मूर्खांच्या नंदनवनात राहत आहात. स्वतःशीच इन्स्पेक्टर भोसले पुटपुटले.
वास्तविक रविवारी सकाळी त्यांना हवा तेवढा वेळ होता, पण आतली उर्मी त्यांना गप्प बसू देत नव्हती. तीन चार दिवस थांबण्याइतका दमच निघत नव्हता. शेवटी त्याच दिवशी पुढच्या तीन चार तासांच्या कामाची व्यवस्था करून पाचच्या सुमारास ते निघाले. हायवे होता तोपर्यंत प्रवास जलद आणि आरामाचा झाला, पण नंदनवनची पाटी आणि बाण असलेल्या फाट्यापाशी गाडी वळवताच वेग कमी झाला. बैलगाड्यांच्या वावरानं रस्त्यावर दोन खोल चाकोऱ्या पडल्या होत्या आणि त्या वगळून गाडी चालवावी लागत होती. सुदैवानं समोरून काही वाहन आलं नाही. सुरुवातीस मोठा नकाशा होता. त्यावर प्लॉट नंबर, मालकांची नावं, दिशा सर्व काही होतं. पाराशरांचा प्लॉट बराच आत होता. जागजागी रुतवलेले सीमेचे पांढरे लाकडी खांब एवढीच मानवाच्या वावराची खूण होती. निसर्गाला कोठेही स्पर्श केलेला नव्हता. झाडांच्या रांगामागे लहान मोठ्या बंगल्या असतीलही, पण रस्त्यावरून त्यांची पुसटशी सुद्धा खूण दिसत नव्हती. डॉक्टरांना खरोखरच एकांत हवा असला तर यासारखी आदर्श जागा दुसरी कोणती असणार? जवळजवळ अर्धा मैल आत आल्यावर त्यांना पाराशरांच्या नावाची पाटी दिसली. प्लॉटला कुंपण नव्हतं, फक्त एक रोडावलेली हेज होती. पाटीपासून आत पुसटसर रस्ता गेला होता. भोसल्यांनी गाडी आत वळवली आणि शंभर सव्वाशे फूट आत गेल्यावर वळवून बाहेरच्या दिशेकडे तोंड करून बंद केली. आसपासच्या शांततेत गाडीच्या इंजिनचा आवाज खूपच दूरपर्यंत पोहोचत असणार यात शंका नव्हती. कदाचित स्वतः डॉक्टर पाराशरही त्यांच्या स्वागतासाठी सज्ज असतील, पण भोसल्यांची त्याला काहीच हरकत नव्हती. उलट त्यांना ती भेट हवीच होती. डॉक्टरांना मानसिक विकृतीनं पछाडलेलं आहे हा त्यांचा कयास जर खरा असला तर डॉक्टरांच्या वागण्यात या मानसिक ऱ्हासाच्या काही ना काही उघड वा छुप्या खुणा दिसतात का तेही पाहता येईल. डॉक्टरांनी छेडलं तर इथे येण्यासाठी कारणाची त्यांची सबब तयारच होती. त्यांच्या नुसत्या भेटीला डॉक्टर खासच आक्षेप घेणार नव्हते आणि त्यात त्यांच्यात अपराधीपणाची भावना असली तर ते आणखीच सांभाळून आणि सौजन्यानं वागतील. पण डॉक्टर त्यांच्या बंगलीवर नसले तर? तर मग मनासमोर अनेक शक्यता उलगडत होत्या. काही आकर्षक होत्या, मनावर मोह टाकत होत्या, पण त्यांच्यात धोकाही होता. त्यांच्या बंगलीत दार उघडं असलं तर प्रवेश म्हणजे काही ट्रेसपास नव्हता. ते डॉक्टरांशी मैत्री असल्याचा दावा नक्कीच करू शकत होते. जोपर्यंत ते एखादं कुलूपबंद दार उघडून किंवा बंद कपाट उघडून कायद्याचा भंग करत नव्हते तोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही तोहमत येण्याची शक्यता नव्हती.
गाडीच्या किल्ल्या त्यांनी जॅकेटच्या खिशात टाकल्या. दोन्ही हातही जॅकेटच्या खिशात घालून स्वतःशीच हलकीशी शीळ घालत ते सावकाश रस्त्यानं पुढे निघाले. आसपासचा काही भाग फार पूर्वी नांगरला होता, मग तसाच पडीक ठेवला होता. बाबळीची, आंब्याची, चिंचेची, वडाची झाडं होती. खाली रान झुडपं होती. त्याही खाली खुरट्या गवताची हिरवळ होती. त्यातून धुळीची वाट गेली होती. त्यावर मोटारच्या टायरच्या जाण्या येण्याच्या खुणा होत्या. वाटेत एक लहानसा उंचवटा होता. त्यावर भोसले पोचताच त्यांना पाराशरांची बंगली दिसली. मावळत्या सूर्याची शेवटची नारिंगी किरणं बंगलीवर पडली होती. खाली हिरवं गवत होतं. मागे उंच झाडं होती. त्याही मागे टेकड्यांची रांग होती. त्यामागे निळं आभाळ होतं. बंगलीचा रंग पांढरा शुभ्र होता. दारं, खिडक्या, छप्पर हिरव्या रंगात होतं. देखावा एखाद्या चित्रासारखाच वाटत होता. तितकाच स्तब्ध, निश्चल, क्षणमात्र भासरूपच वाटणारा. बंगलीसमोर गाडी नव्हती. अर्थात पाराशर तिथे नव्हते आणि ते एकटेच राहत होते तेव्हा इतर कसलीही हालचाल नव्हती. पण का कोणास ठाऊक भोसल्यांना तो देखावा आनंददायी, आकर्षक वाटत नव्हता. मनातला पूर्वग्रह हे एकमेव कारण नव्हतं, आणखीही कोणता तरी अनामिक घटक होता. ते सावकाश पुढे निघाले. तोंडून निघणारी शीळ केव्हा बंद पडली हे त्यांचं त्यांनाही समजलं नाही. संध्याकाळ होताच हवेत गारवा आला होता. बंगलीच्या आसपास अगदी जाणवण्यासारखा गारवा होता. कदाचित ती खोलगट जागेत असेल आणि गार हवा तिथे एकत्र साकळत असेल. त्यांना जॅकेटची कॉलर वर करून गळ्याभोवती घ्यावी लागली होती. ते भिंतीपाशी पोहोचले. सूर्यावर एखादा ढग आल्यासारखा आसपासचा प्रकाश एकदम मंदावला. त्यांना या बाजूला वारा जाणवत नव्हता, पण दुसऱ्या अंगास असलाच पाहिजे. कोणत्या तरी उघड्या खिडकीचं पाल दाण दाण आवाज करत भिंतीवर फ्रेमवर आपटत होतं. भिंतीतल्या खिडकीतून त्यांनी आत पाहायचा प्रयत्न केला, पण आत तर पार काळोख होता. अंधुकसुद्धा काहीही दिसत नव्हतं. खरं म्हणजे त्यांना आता आत पाहण्याचीही इच्छा राहिली नव्हती. परत जाण्याचा विचार मनात सारखा येत होता, पण तो दूर सारून ते बंगल्याच्या दर्शनी भागाकडे वळले. खूप वेळा माणूस स्वतःलाच खूप काही गोष्टी सिद्ध करून दाखवण्याची खटपट करत असतो. पुरुषार्थ, बेडरपणा, बिनधास्त कलंदरपणा. पुढचं दार अर्थात बंद होतं. बंगलीला किमान एक वळसा घालून सर्व खोल्यात पाहिल्याखेरीज भोसले परत जाणार नव्हते. पण पाहता पाहता दिवस इतका अंधारून कसा आला? सावल्या संधीप्रकाशात केव्हा मिसळून गेल्या? इतका अंधार होईल ही कल्पना असती तर त्यांनी बरोबर टॉर्च नसता का आणला? घराला वळसा घालून ते दुसऱ्या अंगाला आले. याच बाजूची ती खिडकी मगाशी खडखडत होती.
पण त्यांना पुढे जायची विलक्षण अनिच्छा जाणवत होती. आता पूर्ण अंधार पडला होता. बंगलीची भिंतही जेमतेम दिसत होती. भोसल्यांना मनाला अक्षरशः दामटावं लागलं. बाहेरच्या खोलीच्या दोन खिडक्या मागे गेल्या, दोन्ही बंद होत्या. आता एकच खोली की मग भिंतीचा कोपरा की वळून परत. दुसरी खिडकी उघडी होती. पालं भिंतीला समांतर होती, पण खोलीतलं काहीही दिसत नव्हतं. त्यांनी हात पुढे केला. हाताला खरखरीत जाड कापडाचा पडदा लागला. पडद्यात फट आहे का हे पाहण्यासाठी त्यांनी पडद्याची एक चुणी हातात घेतली, पण पडद्याचा तोल जायला तेवढा हलका धक्का पुरेसा होता. खणखण आवाज करत पडद्याचा रॉड आधी खिडकीवर आणि मग खालच्या फरशीवर आपटला. खोलीत लख्ख प्रकाश होता, जगमगीतच म्हणायला हवा, आणि खोली रिकामी नव्हती पण निस्तब्ध होती. खिडकीकडे तोंड केलेल्या चार खुर्च्यांवर ते चौघं बसले होते. भोसल्यांना क्षण दोन क्षणातच त्यांची ओळख पटली. महंती, सायन्ना, गोयल, मेघ. शाडूसारख्या मातट रंगाच्या चेहऱ्याचे सायन्ना, विच्छिन्न झालेल्या शरीराचे मेघ, चुरमडलेल्या बाहुलीसारखे महंती, वेड्या वाकड्या मानेचे गोयल. वाटत होते मेणाच्या पुतळ्यासारखे, पण ते पुतळे नव्हते. त्यांच्या चेहऱ्यातले डोळे हालत होते, भोसल्यांच्या वर खिळलेले होते. चौघांची तोंड विकट हास्यात वासली. खोलीतून गडगडाटी हास्याचा आवाज आला. मग तो राकट आवाज आला.
इन्स्पेक्टर भोसले, अगदी वेळेवर आलात.
शब्दा शब्दाबरोबर त्या चौघांच्या माना खालीवर होत होत्या.
या ना आत, तो पाराशर आला की त्याला पकडू.
मन आतल्या आत कळवळून ओरडत होतं, हे खरं असणं शक्य नाही, हे सर्व भास आहेत, शब्द, केवळ निरर्थक शब्द. आता ते चौघं हलायला लागले होते. हा काय भास होता? आता हालचालींनी खुर्च्या करकरायला लागल्या होत्या. हा काय भास होता? मृत्यू पलीकडच्या गारव्यानं शरीर थिजल्यासारखं गार पडलं होतं. हा काय भास होता? सडका नासका मलमूत्र विष्ठेचा नाक जाळणारा दुर्गंध खोलीतून येत होता. तो काय भास होता? आणि आता ते चार आकार सावकाश सावकाश खिडकीकडे त्यांच्या दिशेनं येत होते. त्यांचे थंडगार कुजलेले ओले मृत हात त्यांच्या गळ्याभोवती पडले म्हणजे तोही काय भासच असणार होता. ते चौघं जवळ येत होते. त्यांचे चेहरे बदलत होते. भट्टीपाशी नेलेल्या मेणाच्या पुतळ्यासारखे वितळत होते, वाहत होते. डोळ्यांच्या आत अगदी मागे लाल बत्त्या शिलगवल्या गेल्या होत्या. वासलेल्या जबड्यातून काळा धूर भकाभका बाहेर यायला लागला होता. आता ते किती क्षण तग धरणार?
मागून गाडीच्या हॉर्नचा आवाज आला. अंधार कापत प्रकाशाचे दोन झोत त्यांच्यावरून गेले. फर्र आवाज करत गाडी आत आली. अगदी त्यांच्या जवळ येऊन थांबली. दार उघडून जोरात लावलं गेलं. कोणीतरी जलद पावलांनी त्यांच्यापाशी येऊन उभं राहिलं होतं. त्यांना गदागदा हलवत होतं. त्यांना हाक मारत होतं. भोसले, इन्स्पेक्टर भोसले. भोसल्यांची नजर सावकाश सावकाश साफ झाली. भोसले, इथे उभं राहून काय करतात? डॉक्टर पाराशर विचारत होते. त्यांचा प्रश्नही बरोबरच होता. बंगल्याच्या एका बंद खिडकीबाहेर भोसले उभे होते. गाडीच्या दिव्यांच्या झोतात त्यांची एकाकी सावली भिंतीवर पडली होती. फक्त एकच. ते वळले. प्रखर प्रकाशात डोळे दिपले. डोळ्यांना पाणी आलं. हातानं डोळे झाकत ते म्हणाले, काही नाही, काही नाही. आधी तोंडून आवाजच येत नव्हता. आवंढा गिळावा लागला. Bhosale, you don't look okay to me. जरा आत येता का? नको नको. पाराशरांचा हात दूर करत भोसले मागे सरत म्हणाले. I understand, Parashar म्हणाले. बाहेर पोर्चमध्ये बसूया का? मी खुर्च्या आणतो, ब्लँकेट आणतो, थोडंसं ड्रिंक घ्या. Believe me Bhosale, you are not all right. काय येता का? एक उसासा सोडून भोसले पाराशरांबरोबर गेले. मात्र बंगल्याच्या आत पाय टाकायला त्यांनी साफ नकारच दिला. पाराशरांनी खरोखरच पोर्चमध्ये दोन घडीच्या खुर्च्या आणल्या. एक पातळसर ब्लँकेट आणलं, ब्रँडीची बाटली आणि ग्लास आणले. ब्लँकेट पांघरून बसून ब्रँडीचा घोट घशाखाली गेल्यावर मगच भोसल्यांच्या शरीराचा कंप कमी झाला. मग तो काय सगळा भासच होता का? हे डॉक्टर पाराशर आत्ताच्या क्षणी आले नसते तर काय झालं असतं? ते हिडीस आकार उघड्या खिडकीतून बाहेर आलेले दिसले असते? या भासाची सीमा जात होती तरी कुठपर्यंत? तो जर भासच होता तर त्यांना बंगलीत प्रवेश करायची भीती का वाटत होती? का त्यांना वाटत होतं अजूनही त्या बंद खिडकीच्या खोलीत काहीतरी होतं? कारण अजूनही आसपासची थंडी जी त्यांना अनैसर्गिक वाटत होती ती कमी झाली नव्हती. उलट काकणभर वाढलीच होती. तो घाणेरडा खवखवणारा दुर्गंध आसपास होता. त्या भासाचा मनावरचा ठसा अजून पुसला कसा गेला नव्हता. आसपास या खुणा कशा होत्या? डॉक्टर पाराशर काही स्पष्टीकरण देऊ शकतील का? आता त्यांनी मान वर करून प्रथमच पाराशरांकडे पाहिलं. अजूनही त्यांचा चेहरा अंधारातच होता. खरं म्हणजे भोसल्यांना त्यांचा चेहरा नीट दिसलाच नव्हता. सुरुवातीस त्यांचे डोळे प्रखर प्रकाशानं दिपले होते आणि पाराशर दिव्यांमागे होते. बंगलीत जाताना आणि येताना ते पाठमोरेच गेले आणि आले होते. आतल्या हॉलमध्येही दिवा प्रखर नव्हता आणि आता ते काही न बोलता खुर्चीत बसून भोसल्यांकडे केवळ पाहत होते. निदान पाहत असावे असे वाटत होते. भोसल्यांना त्यांची फक्त एक छायाकृतीच तेवढी दिसत होती. ही शांतता भोसल्यांना जड वाटायला लागली. घसा साफ करत ते म्हणाले, डॉक्टर, तुम्ही मला विचारलं नाहीत मी इथे काय करत होतो ते. मला माहीत आहे. पाराशरांचा आवाज थंड होता. खरं मी इथे येणारच नव्हतो. मी तुमच्या घरी गेलो होतो डॉक्टर. तुमच्या पत्नी भेटल्या, त्यांच्याकडून समजलं तुम्ही इकडेच असता म्हणून. पाराशर काहीच बोलले नाहीत. संभाषण चालू ठेवण्याची, शांततेचं कवच जीवाभोवती आवळू न देण्याची निकड भोसल्यांनाच होती. इकडे मी माझ्या टोळीशी कोणती खलबत करतो ते पाहायला आले आहात? तो प्रश्न नव्हता, विधान होतं. आवाजही तसाच थंड होता. रागाची, टीकेची, उपहासाची किंवा थट्टेची एवढीशीही खूण नव्हती. नाही नाही, तसं नाही डॉक्टर, भोसले घाईघाईनं म्हणाले. मग काय पाहायला आला होतात? मी वेडाच्या भरात स्वतःशीच कसा बडबडतो, हसतो, रडतो, हातवारे करतो, घरभर कसा नाचतो हे पाहायला? मला भास होतात असं म्हणत होतात ना? पाराशरांच्या आवाजात हळूहळू संतापाची धग यायला लागली होती. डॉक्टर, मी तसं म्हणालो होतो खरं. भोसल्यांचे शब्द पाराशरांनी अर्ध्यावरच अडवले. खुर्चीत पुढे वाकून ते खालच्या आवाजात म्हणाले, मग आता तुमचं मत बदललं का नाही? पाराशर पुढे सरकताच भोसल्यांना दुर्गंधीचा एक भपकारा जाणवला होता. पाराशरांचा चेहरा जरासा जवळ आला होता, जरासा अधिक स्पष्ट दिसत होता. मोठमोठे लालसर पिंगट डोळे. बंगलीच्या आतल्या भागाकडे हात करत डॉक्टरांनी चेहरा तिकडे वळवला. मला सगळे भास होतात तर मग तुम्ही आत यायला का कचरलात? भोसल्यांचं पाराशरांच्या शब्दांकडे अर्धवटच लक्ष होतं. पाराशरांनी मान वळवली तेव्हा चेहऱ्यावर क्षणमात्र प्रकाश पडला होता आणि त्या प्रकाशात विस्फारलेले डोळे लाल मण्यासारखे क्षणमात्र चमकले होते. आतल्या खोलीतला भयानक देखावा पाहता पाहता त्यांचा जीव भीतीनं शहारला होता. पण ऐनवेळी पाराशरांची गाडी आलेली पाहून त्यांना सुटकेचं समाधान झालं होतं. पण ते समाधान क्षणिकच होतं, भ्रामकच होतं. ज्या कोणत्या विलक्षण भूलभुलैयात ते सापडले होते त्यातून त्यांची सुटका झालेली नव्हती. समोर बसलेले डॉक्टर पाराशर त्या चक्रव्यूहातलाच एक भाग होते. पिस्तूल जवळ असतं तर? मनात विचार आला, पण तो क्षणभरही टिकला नाही. त्यांची मनोमन खात्री होती की पिस्तूल, काठी, धोंडा, भाला अशा जड हत्यारांचा काहीही उपयोग होणार नाही. मनात कोणती तरी आठवण वर यायची खटपट करत होती. एक साधी गोष्ट जी त्यांना त्यावेळी अविश्वसनीय नव्हे पोरकट वाटली होती. एकाएकी चित्र डोळ्यांसमोर आलं. राम, कृष्ण, शंकर नावं जपत पायऱ्या चढणारे पाराशर, देवाचं नाव.
भोसल्यांना स्वतःचा विलक्षण संताप आला. जीभ का अडत होती? प्राणावर बेतलं तरी संकोच जात नव्हता. गप्पच राहणार, याच्या हातातलं खेळणं होणार, प्रदर्शनातल्या पुतळ्यासारखी शोभेची मांडणी होऊन मगाचे चार खुर्च्यांवरचे ते चार आकार, चार मृतदेह. देवा प्रभो शंभो मला वाचव. भोसल्यांच्या तोंडातून ते शब्द निघाले मात्र समोरच्या खुर्चीतून काहीतरी सपाट्यानं बंगलीच्या आत गेलं. दुसऱ्या क्षणी भोसले पोर्चच्या पायऱ्या उतरून त्यांच्या गाडीच्या रोखानं निघालेही होते. तोंडानं सतत देवांच्या नावाचा जप चालला होता, अगदी मोठ्या आवाजात, कारण बंगलीच्या खोल्यातले आवाज ऐकण्यासारखे, ऐकले तर विसरता येण्यासारखे नव्हते. किंचाळ्या, हेल, शिव्या, अर्वाच्य शिव्या, सामानाची फेकाफेक. भोसल्यांनी मागे वळून अजिबात पाहिलं नाही. अगदी लहानपणी ऐकलेल्या भूतांच्या गोष्टी आठवल्या. त्या गोष्टीत एकच अट असायची, त्या नायकानं खांद्यावरून वळून मागे पाहायचं नसतं. तेही वळले नाहीत. कोणास ठाऊक काय दिसलं असतं ते. सर्व दिवे लागून प्रकाशानं उजळलेल्या खोल्या दिसल्या असत्या. त्या प्रत्येक खिडकीत कोणीतरी उभं राहिलेलं दिसलं असतं, त्यांना हाका मारणारं. शेवटी शेवटी तर ते पळतच होते. गाडीपाशी पोहोचले तेव्हा दाराच्या कुलपात किल्ली घालायलाही किती श्रम पडले. हात किती कापत होता. धापा लागल्या होत्या, पण नामस्मरण थांबलं नव्हतं. गाडी चावीच्या एका फिरकीबरोबर सुरू झाली. अगदी शेवटच्या क्षणी त्यांना जाणवलं की गाडीच्या डिकीवर काहीतरी जोरानं येऊन आपटलं. त्यांनी गाडीचा वेग दहा किलोमीटरच्या वर नेला नाही. डावी उजवीकडे पाहिलं नाही. झाडांच्या मागे वरच्या फांद्यातून काही काही दिसलं तिकडे लक्ष दिलं नाही. गाडीच्या इंजिनाच्या आवाजाच्या वरही ताण करणाऱ्या उच्च आवाजात देवाचं नामस्मरण चालूच ठेवलं. हमरस्ता लागला तेव्हाच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. वाटेतल्या पहिल्या हॉटेलपाशी त्यांनी गाडी थांबवली तेव्हा त्यांना दिसलं की चारही खिडक्यांवर, दारांवर, बॉडीवर, डिकीवर सर्वत्र घाणेरडे लाल करडे डाग होते. प्रकरण सतरा समाप्त. हा भाग आपल्याला आवडला असेल अशी आशा आहे, तर लाईक जरूर करा आणि या कथेचे पुढचे भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये या कथेची प्लेलिस्ट नक्की पहा.